नऊ ते दहा वर्ष झाली असं शेत पाण्यात जातं एकदम.
रडताय मामा, रडू नका. काय काय बोला, बोलल्याशिवाय नाही. काय तहसीलदार ते काय म्हणले? बीड जिल्ह्यामध्ये गाले गेल्या पंधरा दिवसापूर्वी पावसानं पूर्ण हजेरी लावली होती. शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं होतं. काही शेतकऱ्यांनी थेट तहसीलदारांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला, मात्र तहसीलदारांनी त्यांच्यासोबत अरेरावीची भाषा केलेली आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. काय घडलं होतं? तुम्ही कुठले आहेत? काय प्रकार घडला आतमध्ये?
आम्ही पाथरवलीचे इथं. हा, बुद्रुक पाथरवला, भाऊसाहेब पारी.
काय नाव काय?
हा, आमच्या शेतात पाणी म्हणजे अख्खा पोल बुडाला होता. आमचे रानात पार खंगळून गेले, आमचे मोटरी वाहून गेल्या. आम्ही तळतळ करून सांगतो. शेवटी मला आत्महत्या करायला लागली होती. मी लगेच चाललो होतो, पण मन जवळ मला दोघ जण पळत आले, मला धरलं झालं ते. हा, कारण यांना सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून कदरलो मी, काही माझी दक्षताच घ्या ना ती.
डोळ्यात अश्रू तुमच्या.
हा, जर मी जे- मी असं ते हे करायचं नको म्हणलं, हे मला नकोच म्हणलं हे. हा,
काय काय घडलं आतमध्ये आता?
ते म- आमचं काही ऐकूनच घेत नाही तर काय करावं आम्ही तरी.
काय दुःख एकीकडे, इकडे आप अश्रू अश्रू तुमच्या डोळ्यामध्ये बाण फुटलाय. काय अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय काय सांगितलं?
आम्ही दरवेळेस सांगतो, आमचं बांधाऱ्याचं वावर झालेलं आहे, गुळच बांधार झालेलं आहे ना, त्याच्यात दर साल माझं शेत नऊ ते दहा वर्ष झाले असं शेत पाण्यात जातं एकदम.
रडताय मामा, रडू नका. काय काय बोला, बोलल्याशिवाय नाही. काय तहसीलदार ते काय म्हणले?
ते ते म्हणले हा बघू पाठवतो म्हणले, अधिकारी पाठवतो म्हणले तुम्हाला.
प्रत्येकाला द्यावा का म्हणजे प्रत्येकाला द्यावा.
हा
प्रत्येकाला एक अधिकार द्यावा का म्हणजे.
काय काय आता काय बोलले तुम्हाला आतमध्ये?
आता काय
हा बघू म्हणले, देव पाठवून म्हणले, बघू म्हणले, देव पाठवून. हा, तुमच्या वावरात गेले तर म्हणे, हा असं हे करते.
काय घडलं बाबा आतमध्ये नेमकी आता? आता काय घडलं?
हा, आज मी गेलोच म्हणलं माझं माझ्या इथं म्हणलं पाणी करा.
काय घडलं आता आतमध्ये?
त्याच्यामध्ये तुमचे अधिकारी गेले तिकडं आणि अधिकारी तर आम्हाला बोलला तयार नाही. कालपासून आमचा फोन उचलीत नाहीत, आम्हाला बोलत नाहीत. यांना म्हणलं हे म्हणजे गेले तुम्ही आता सगळं गाव आलं. हा, कुणी आलं नाही आणि गेलं नाही. गावात दोन लोक आले, मग सगळं गाव आलं का?
कशी वागणूक कशी दिली तुम्हाला त्यांनी?
वागणूक म्हणजे काय? अरे तर अरे बोलले की ते आता मला इथे तुमच्या समोर बोलले तर. हा,
काय मग मागणी काय तुमची?
मग माझे म- पूर्ण शेतात मग खांदून गेलं माझ्या माझा मोबाईल यायला पाहिजे की नाही? खांदून गेलं माझा आठ नऊ एकर खांदून गेलं वावर, उघड पडे सगळ्या वावरात माझ्या.
अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत. अधिकाऱ्यांना सांगितलं शेतकऱ्यांची समजूत काढा, त्यांना धीर द्या, मात्र तुम्हाला धीर दिला का धीर?
हा, नाही धीर कसं देते हे होते ना म्हणले होईन जाईन. मी काय बसलो का मग सगळ्याच करायला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय अजित पवार म्हणते शेतकऱ्यांना धीर द्या, खचून देऊ नका.
हा, त्यांच्या बातम्या ऐकतो आम्हाला आनंद वाटतो ना, पण आमच्या पत्र काहीच येणार ना, नुसतं आम्ही मग शेतात गेलो का आग होती पोटात आमच्या अशी.
काय तुम्हाला कसे काय वागणूक दिली तुम्हाला तहसीलदारांनी आता?
हा, ते म्हणले पाठवू दिसते, पाठवू म्हणते तर हे असं करते तर आमच्या गावात आलं का आमची गाठी घेत नाही तर भेटी घेत नाहीत, काहीच नाही. आमचं खऱ्याचं खोटंच होऊन जातं.
काय तुम्ही आता काय म्हटले, अर्ज वगैरे स्वीकारत नाही?
हे आमच्या हे जमीन आहे, तुम्ही बघा समोर पूर्ण शंभर टक्के वाहून गेल्यात. म्हणजे सरकीचं असं एकही दोडी काम येऊ शकत नाही. म्हणजे असं डोळ्यात पाणी आणण्यासारखे. आम्ही जे बटन राणे केले त्यांचं पण हे का ज्यांनी बटन केले राणे त्यांचं पण पूर्ण शंभर टक्के नुकसान झालंय. आणि तलाठी साहेब आले आमच्या विहिरी, ज्या विहिरी खांदलेल्या आहेत त्या पूर्ण
आता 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 इथे काय झालं तहसीलमध्ये?
तहसीलमध्ये आम्हाला साहेबच भेटले नाहीत अजून. आम्ही वर चक्र आणल्या, तिथं म्हणले अर्ज जमा करा. अर्ज ब- गेलो आम्ही चेक करायला, तिथं अर्ज ते म्हणले आम्ही घेत नाही, तुमच्या तलाट्याकडे द्या. तलाट्याकडे म्हणतात तर तलाठीमध्ये
अजित पवारांना काय सांगू शकता तुम्ही?
हा?
बीडचे पालकमंत्री अजित पवार.
दादाला हे सांगणं वि- विनंती की आमच्याकडे लक्ष द्या, आमचे अर्ज तुम्ही हे करा. इथं इथं येऊन पण ते स्वतः अर्ज घेत नाहीत. ते बांदर कधी येणार आहेत आमच्या गावात?
बांधार कधी येणार?
म्हणजे अजून आमच्या गावात तलाठी पण नाही. नवीन एक रुजू झाला ते तर अजून शेतावर नाही आला बघायला पण.
नक्कीच अं, बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण पिकांचं नुकसान झालं, शेतकरी हैराण आहे, आक्रोश करतोय, व्यथा मांडतोय, डोळ्यात अश्रू आहेत. अजित पवार म्हणतात आम्ही अश्रू पुसतो, मात्र निगरगट्ट प्रशासन, गेंदड्याच्या कातड्याचं म्हटलं तरी हरकत नाही, असं हे प्रशासन आहे आणि झोपेचं सोंग घेते. आमचे अर्ज स्वीकारले जात नाहीत आणि आ- एका शेतकऱ्याने अश्रू देखील आता वाहिलेले आहेत. तात्काळ मदत मिळाली पाहिजे, मात्र चुकीची वागणूक Gevrai तहसीलदारचे तहसीलदार खोमणे म्हणून देतात असा आरोप देखील शेतकऱ्यांनी केलेला आहे. नक्की त्यांच्यावर काय कारवाई होते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.